आज आपण करतोय उपवासाचा डोसा. उपवासाचा डोसा तयार करण्यासाठी भगर भाजून दळून घेतली आहे, साबुदाणा भाजून दळून घेतला आहे आणि राजगिरा भाजून दळून घेतला आहे. ही सगळे भाजून मिक्सरवरती याचं पीठ तयार करून घेतलं आहे. ही सगळी पीठं घरीच तयार केली आहेत. ही पीठं घरी रेडी असली की आपला कुठलाही पदार्थ उपवासाचा लवकर तयार होतो. त्यापासून तुम्ही उपवासाची इडली तयार करू शकतात, उपवासाचा डोसा, उपवासाचे आप्पे. प्रीमिक्स तयार करून ठेवलं की हे सगळे पदार्थ पटकन तयार होतात. त्यामुळे मी आधीच हे सगळं तयार करून ठेवलं आहे. तुम्ही पण ही सगळी पीठं उपवासाची घरीच मिक्सरवरती तयार करून ठेवा. भगर, साबुदाणा, राजगिरा ही तिन्ही पीठं, ही सगळी पीठं मिळून आपलं दोन वाट्या पीठ तयार होणार आहे. प्रथम आपण घेऊया हे भगरीचं पीठ, साबुदाण्याचं पीठ आणि हे राजगिऱ्याचं पीठ. ही सगळी पीठं आपण समप्रमाणात घेतली आहेत. पिठात आपण थोडंसं जिरं किंवा जिरं पूड टाकून घ्यायचं आहे. वाटून घेतलेली मिरची, आलं किसून घेतलंय, चवीप्रमाणे मीठ, दही. ह्यात तुम्ही बटाटा मिक्सरवरती बारीक करून त्याच्यातही घालू शकता. मोजूनच, नाही तर पीठ जास्त पातळ होईल. अजून एक वाटी पाणी मी घेते. आपण डोशाचं पीठ करतो, इडली डोशाचं, तसंच हे पीठ तयार करायचं आहे, पातळ असं पीठ पातळ होण्यासाठी. थोडं काश्मीरी तिखट टाकून घेणार आहे, म्हणजे डोशाला रंग छान येईल. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या. उपवासाचा डोसा करण्यासाठी जे जिन्नस तुम्ही खात असाल तेच तुम्ही याच्यामध्ये वापरायचे आहेत.
वरची बाजू सगळी अगदी ओलसर नको आहे, अशी सुकलेली पाहिजे. कडा ह्या अशा छान तांबूस रंगाच्या झाल्या पाहिजे आणि नंतर हा डोसा आपण पलटवून घ्यायचा आहे. डोसा छान शेकल्या गेल्यानंतर त्याच्या कडा आपोआपच आजूबाजूने सुटतात. बघू शकताय तुम्ही, तीन मिनिटानंतर ह्याच्या कडा अशा आपोआप सुटल्या आहेत. आणि इथे सुद्धा बघा रंग असा काळपट छान लालसर झाला आहे. आता आपण हा डोसा उलटवून घेऊया. डोशाला छान जाळी आली आहे, बघू शकता. थोडंसं आजूबाजूनी तेल टाकून घ्यायचं आहे. छान क्रिस्पी आणि जाळीदार डोसा तयार झाला आहे. आता आपण हा काढून दुसरा टाकून घेऊया. रंगही अगदी छान आला आहे, जाळी पण छान पडली आहे आणि छान कुरकुरीत असा डोसा तयार झाला आहे. असेच आपण आता चार पाच डोसे काढून घेऊया. डोसा आता आपण पलटवून घेऊया. आजूबाजूच्या कडा अगदी आपोआप सुटल्या आहेत. अशा प्रकारे आपण जाळीदार कुरकुरीत छान उपवासाचे डोसे तयार केलेत. मागच्या बाजूने दोन मिनिटं आपण त्याला शेकून घेऊया. तेव्हा तयार झालेत आपले उपवासाचे डोसे. हे डोसे आपण शेंगदाण्याची चटणी, बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणी यासोबत आपण खाऊ शकतो. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोपे, पटकन होणारे, कुरकुरीत आणि टेस्टी असे उपवासाचे डोसे.